नमस्कार, मी Tai Laxman sanap. माझं माहेर वडझिरं आणि सासर निमगाव. मी गाणं म्हणते आता माझ्या घरी याऊ. लग्नाचं गाणे म्हणते मी. जुनी गाणी जतन करायचा प्रयत्न करते मी. ऐका, तुम्हाला जर आवडलं तर मला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब पण करा. माझ्या घरी याऊ ग सईबाई ग बाई, माझ्या यावाचं साहित्य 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 साहित्य, आईन धाडील ग सईबाई ग बाई, वड्या पापड आईत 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 आईत, वड्या पापड आईत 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 आईत, माझ्या घरी याऊ ग सईबाई ग बाई, माझ्या यावाची दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी, आईन धाडिली ग सईबाई ग बाई, मला कुरडायाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी, मला कुरडायाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी, माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई, बापा मंडपात उभा बाई उभा ग उभा बाई उभा, आईन धाडील ग सईबाई ग बाई, मला कुरडायाचा डबा बाई डबा ग डबा बाई डबा, मला कुरडायाचा डबा बाई डबा ग डबा बाई डबा, माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई, माझ्या यावाच्या उट्या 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 उट्या, बाप औषधार ग सईबाई ग बाई, गाली देवाच्या दिवट्या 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 दिवट्या, गाली देवाच्या दिवट्या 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 दिवट्या, माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई, माझ्या यावाची दांदाळ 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 दांदाळ, बाप औषधार ग सईबाई ग बाई, करी देवाचा गोंधळ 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 गोंधळ, गाली देवाचा गोंधळ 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 गोंधळ. धन्यवाद.